अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे 30 डिसेंबर आणि आज संकष्ट चतुर्थी आहे. तर संकष्ट चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. I hope सगळ्यांनी उपवास केला असेलच. तर संकष्ट चतुर्थी म्हणजे आपण गणपती बाप्पाची सेवा करतो, त्यांची उपासना करतो, आराधना करतो. तर गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, बुद्धीची देवता आहेत आणि संकटनाशक आहेत. तर आपल्यावर कोणतेही संकट विघ्न आले तर ते आपल्यावर तारत असतात, आपण त्यांची सेवा उपासना केली तर. तर आज वर्षाची शेवटची संकष्ट चतुर्थी आहे, म्हणजे शेवटचा हा उपवास आहे वर्षाचा. तर आज काय सेवा करायची गणपती बाप्पाची किंवा कशी पूजा करायची त्याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, सेवा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि प्रत्येक मुलांनी म्हणजे प्रत्येक आईनी आपल्या मुलांसाठी ही सेवा नक्की करा. तर ती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाची सेवा करतो. तर सकाळी आपण जेव्हा देवपूजा करतो म्हणजे दिवसभरातून तुम्ही कधीही गणपती बाप्पांची जी मूर्ती तुमच्या देवघरामध्ये आहे त्याचा अभिषेक करा. तर अभिषेक कसा करायचा, पाण्याने करू शकता, पंचामृताने करू शकता. तर अभिषेक करते वेळेस तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. हे बघा, आपण कोणतीही सेवा करतो ना तर मनोभावे पूर्ण श्रद्धेनं सेवा केली पाहिजे, तरच आपल्याला तिचं फळ मिळतं. आणि कशी सेवा करतो, आता श्रद्धा आपली आहे पण सेवा पण कशी करतो. आता तुम्ही गणपती अथर्व शीर्ष एक वेळेस म्हटलं तुम्हाला कमी फळ मिळेल, 11 वेळेस म्हटलं तुम्हाला जास्त फळ मिळेल. सेवा तुमची जास्त, जितकी जास्त सेवा तुमची होईल तितकं तुम्हाला फळ मिळत असतं. त्याच्यामुळे सेवा करते वेळेस कधीच कानकसर तुम्ही करायचं नाही किंवा कंजूसपणा तुम्ही सेवा करते वेळेस करायचं नाही. आपण जेव्हा देवांना काही मागायला जातो तेव्हा आपण कंजूसपणा करतो का? आपण एक गोष्ट मागायला जातो त्याच्याबरोबर आपल्या 2-3 गोष्ट आपण एक्स्ट्रा बोलून जातो. तसंच सेवा करताना पण आपण कधी सेवा करतो तेव्हा शिल्लक सेवा केली पाहिजे. सेवा मोजून मापून कधीच करायची नसते, मग देवसुद्धा आपल्याला मोजून मापूनच देत असतो आपण सेवामध्ये तसं केलं तर. त्याच्यामुळं गणपती बाप्पांचा अभिषेक करते वेळेस तुम्ही 11 वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणून अभिषेक करा. तुमच्या मुलांना जवळ बसवा, मुलं मोठे असतील तर त्यांना करायला लावा, तुम्ही त्यांच्या शेजारी बसा आणि बरोबर 11 वेळेसच गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं. पंचामृत असेल तर पंचामृताने करा किंवा पाण्याने केला तरीही चालतो. तुमच्याकडं गळती पात्र जर असेल तर गळती पात्र लावून द्यायचं, गणपती बाप्पाची मूर्ती खाली ठेवायची आणि बिंदास तुम्ही वाचत बसायचं, म्हणजे तिकडे आपलं पाणी टाकण्याकडे पण लक्ष जास्त जात नाही. तर गणपती अथर्व शीर्ष म्हणते वेळेस फलश्रुती ही शेवटच्या आवर्तनाच्या वेळेस म्हणायची, म्हणजे 11 वेळेस तुम्ही जेव्हा गणपती अथर्व शीर्ष म्हणता तेव्हाच फलश्रुती म्हणायची, प्रत्येक वेळेस फलश्रुती म्हणायची गरज नसते. त्याच्यानंतर स्वच्छ गणपती बाप्पाची मूर्ती पुसून घ्यायची, देवघरामध्ये ठेवायची, तिला अत्तर लावायचं, लाल कलरचं फूल गणपती बाप्पांना खूप आवडतं, तर जास्वंदाचं भेटलं तर ते गणपती बाप्पांना ठेवा किंवा इतर लाल कलरचं कोणतंही भेटलं तर ठेवा.
त्याच्यानंतर दुर्वा, 21 दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत, कारण दुर्वा गणपती बाप्पांना खूप आवडतात त्याच्यामुळे. त्याच्यानंतर मोदकाचा नैवेद्य दाखवायचा, गणपती बाप्पांची आरती करायची. आता मोदकाचा नैवेद्य संध्याकाळी दाखवायचा, सकाळी फक्त तुम्ही अभिषेक करून घ्यायचा. संध्याकाळी जेव्हा तुम्ही नैवेद्य दाखवता आणि आरती करता तेव्हा गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा. नंतर घरातल्या सगळ्यांनी तो प्रसाद म्हणून खायची मोदकं. तर हे झालं अभिषेक. त्याच्यानंतर सेवा काय करायची, अतिशय प्रभावी ही सेवा आहे. बघा, वर्षाचं शेवटची ही संकष्ट चतुर्थी आहे. पुढे गणपती अथर्वशीर्षाचं पठण केलं, अभिषेक केला. त्याच्यानंतर मुलांना ह्या सेवा करायला लावायच्या. आता मुलांकडून काय होतं की मुलं अभ्यासात कमकुवत असतात, अभ्यास लक्षात राहत नाही, चिडचिडपणा करतात, आईवडिलांचं ऐकत नाही, म्हणजे त्यांची ती तरकटी करतात, ऐकत नाही, म्हणजे मनचं ते करतात. तर अशा वेळेस अशा मुलांकडून ते ह्या सेवानं आवर्जून करून घेतल्या पाहिजे प्रत्येक संकष्ट चतुर्थीला तुम्ही. आणि प्रत्येक आईने आता ह्या नवीन वर्षाचा एक संकल्पच करून घ्यायचा की माझ्या मुलांकडून मी रोज गणपती अथर्वशीर्ष ही सेवा करून घेईलच. बघा तुम्ही तुमच्या मुलांमध्ये किती फरक पडतो तो. आणि ती पण एक सेवा मी सांगणार आहे, ती सुद्धा संकल्पच करून घ्यायचा नवीन वर्षाचा. जास्त वेळ लागत नाही, तुम्ही 24 तासातून तुम्ही 10-20 मिनटं तुम्ही तुमच्या मुलांसाठी देऊ शकता. प्रत्येक आईची इच्छा असते माझ्या मुलांनी माझं ऐकावं, अभ्यासात हुशार राहावं, कारण आता कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे जगामध्ये, त्याच्यामुळे आपले मुलंसुद्धा मागे राहू नये. बघा तुम्ही ही 20 मिनटं तो तुम्ही मुलांसाठी दिले ना, तुमचं पूर्ण तुमच्या मुलांचं आयुष्य सुखमय होईल आणि इतकी शिस्त लागेल ना तुमच्या मुलांना, म्हणजे तुम्हालासुद्धा आश्चर्य वाटेल की अरे किती माझा मुलगा किती चांगलं वागतोय. तर संकल्प करायचा नवीन वर्षाचा आणि रोज 20 मिनटं दिवसभरातून कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. असं नाही की वेळच ठरवायची, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा घ्यायची, पण दिवसभरातून म्हणजे तुम्हाला दिवसभरातून नाही घेणं झाली तर तुम्ही रात्री झोपायच्या वेळेस का होईना तुम्ही 20 मिनटं थोडेसे काढायचे, त्या मुलांकडून सेवा करून घ्यायची. तर काय सेवा आहे ती, आता गणपती अथर्वशीर्ष म्हणून घ्यायचं त्यांच्याकडून. त्याच्यानंतर प्रज्ञा विवर्धन स्तोत्र अतिशय प्रभावी ही सेवा आहे. तर काय करायचं, प्रज्ञा विवर्धन स्तोत्र म्हणताना नित्यसेवा हा ग्रंथ तुमच्याकडे असेल तर त्याच्यामध्ये ह्या सेवा दिलेल्या आहेत. प्रज्ञा विवर्धन स्तोत्र मुलांच्या डोक्यावर हात ठेवून तुम्हाला त्यांना म्हणायला लावायचं. मुलं छोटे असतील तर तुम्ही स्वतः म्हणा आणि त्यांना त्यांच्या राईट हात म्हणजे उजवा हात, उजवा हात जो तुमचा राईट मुलांचा उजवा हात आपण नाही ठेवायचा, मुलांचा स्वतः त्यांना ठेवायला लावायचा आणि उजवा हात डोक्यावर ठेवून प्रज्ञा विवर्धन स्तोत्र म्हणायला लावायचं मुलांना, किंवा तुम्ही म्हणा. मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होत असते, त्यांच्या अभ्यास त्यांच्या लक्षात राहत असतो आणि चिडचिडपणा त्यांचा कमी होत असतो. माता सरस्वती व गणपती बाप्पांचा त्यांना आशीर्वाद भरभरून मिळत असतो. मुलांना जर अभ्यास लक्षात राहत नसेल कोणतीही गोष्ट मुलांना काय होतं ना की अभ्यासच नाही, कोणतेही आपण घरातले जरी कामं सांगितले तर मुलं पटकन ऐकत नाही आणि मग ते आपण काय काम सांगितलं ते लगेच विसरून जातात. असं जर होत असेल तर हे प्रज्ञाविरोधन स्तोत्र तुम्ही तुमच्या मुलांकडून नक्की करून घ्या. ही सेवा उजवा हात डोक्यावर ठेवायला लावायचा आणि ती सेवा तुम्ही करून घ्यायची त्यांच्याकडून. रोज गणपती अथर्वशीर्ष, प्रज्ञाविरोधन स्तोत्र आणि गणपती स्तोत्र ह्या तिन्ही सेवा तुम्ही तुमच्या मुलांकडून करून घ्या. जास्त मोठ्याल्या ह्या सेवा नाही आहेत, खूप छोट्या छोट्याल्या ह्या सेवा आहेत आणि जास्त वेळ नाही लागणार. 15-20 मिनटं खूप झाले ह्या सेवासाठी, पण मुलांसाठी आपण इतका वेळ काढू शकतो. अतिशय प्रभावी सेवा आहे. नवीन वर्षाचा संकल्प करून तुम्ही ही सेवा करा. बघा तुमच्या मुलांमध्ये किती फरक तुम्हाला जाणवतो. पुढच्या वर्षी तुमचे मुलं किती शिस्तीत वागतात. अभ्यासामध्ये सुद्धा त्यांची प्रगती होईल. त्यांचा रिझल्ट बघा. आता तुम्ही ही सेवा जर सुरू केली, आजपासूनच जर सुरू केली ना, तर पुढच्या जे एक्झाम त्यांची आहे त्या एक्झाममध्ये तुम्हाला फरक त्यांच्या नक्की जाणवेल. तर नक्की ही सेवा करा. मी कळकळून तुम्हाला सांगते, सगळ्या आयांना सांगते मी, खरंच ही सेवा तुम्ही मुलांसाठी नक्की करा, आवर्जून करा. गणपती बाप्पांची ही खूप प्रभावी सेवा आहे, कारण गणपती बाप्पा आपले बुद्धीचे दैवत आहे आणि सगळ्यांना बुद्धी हवी असते. तुम्हाला जर तुम्ही स्वतः जर ही सेवा जर केली ना, तर कारण बुद्धी सगळ्यांना हवी असते, छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना हवी असते. मुलांसाठीच नाही, आपण स्वतःसाठी पण ही सेवा करू शकतो. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.